तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गणेश चतुर्थीनिमित्त आपण चाललो होतो गणपती आणायसाठी. तर चला, दिसत असेल तुम्हाला बाईकवरती आपला हा इथे एक मित्रपरिवार आहे, त्यानंतर समोरच्या बाईकवरती एक मित्रपरिवार आहे. तर चला गणपती आणायला.
फायनली मित्रांनो, आपण चाललेलो आहे गणपती घेण्यासाठी. बघू शकता पाठीमागे एक मित्रपरिवार आहे, या बाजूला पण मित्रपरिवार आहे, त्यानंतर समोर एक आपला मित्रपरिवार आहे. तर चला जायचं अंबडला गणपती घेण्यासाठी. तर चला डायरेक्ट भेटू अंबडमध्ये. तर फायनल मित्रांनो, एका ठिकाणी पोहोचलेलो आहे. बघू शकता या बाजूला दुकान दिसत असेल, जाऊ गणपती आणि जाऊ थोड्या वेळ बघू गणपती. पाठीमागचा कॅमेरा लावून दाखवतो तुम्हाला. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो डायरेक्ट अंबड येथे. तर अंबड येथे आपण गणपती बघत असताना तिथे ऑलरेडी सगळे काही गणपती बुक झाले होते, त्यामुळे आपण डायरेक्ट गेलो जालना येथे. तर फायनल मित्रांनो, आपण थेट पोहोचलो जालना येथे. जालना येथे पोहोचल्यानंतर आपण गणपतीची मूर्ती वगैरे बघितली होती. त्यानंतर आपल्याला सगळ्या मित्रपरिवारांना गणपतीची मूर्ती पसंत आली होती. इथे एक मूर्ती होती, ह्या बाजूला एक मूर्ती होती. त्यानंतर आपल्या मित्रपरिवाराला ही मूर्ती पसंत आल्यानंतर आम्ही त्यानंतर तिथे फोटो वगैरे घेतला बाप्पांसोबत. त्यानंतर निघालो होतो घराच्या दिशेने गणपती.
फायनल मित्रांनो, बाप्पांना घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट निघालो होतो घराच्या दिशेने. गणपती घरी नेण्यासाठी आम्हाला जवळपास उशीरच झाला होता, त्यामुळे आम्ही
तर फायनली मित्रांनो, बघू शकता आपला गणपती. आलो शेवटी घरी. गणपती आणण्यासाठी बेजारी झाली पाठी, गणपती आणायला वगैरे बेजारी झाली थोडी, पण आलो घरी. बघू शकता आपलं गणपती डेकोरेशन अशा प्रकारे आणि सुंदर अशा प्रकारे आपल्या बाप्पाची मूर्ती. बाकी इकडं आपले मित्रपरिवार, त्यानंतर इथं आपले सासरेबा, त्यानंतर इथं आपले नवनाथराव. तर करू मित्रांनो इथं व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.